मॅडम, तुम्ही गट विकास अधिकारी साहेबांना जे निवेदन देत आहे, कशाचं निवेदन आहे?
अ, सध्या आणे नळावणे, पेमदरा, शिंदेवाडी चारही गावांमध्ये तुम्हाला तर माहितीच आहे, पाण्याचे कायमचे दुष्काळ असतात, परंतु आता सध्या पिण्यासाठी विहिरीला पाणीच राहिलेलं नाही. त्याच्यामुळं सध्या तरी किमान टँकरची मागणी आमची व्हावी अशी इच्छा आहे. आणि त्याचबरोबर बेल्हा प्रादेशिक जी योजना चालू आहे, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण, जवळपास शंभर कोटीची योजना आहे, तर साहेबांना ती देखील विनंती आहे की हे टँकरमुक्त गाव करण्यासाठी किमान ती योजना लवकरात लवकर चालू करण्यात यावी.
नवलेवाडीची काय परिस्थिती आहे?
नवलेवाडीला पाणीच नाही साहेब. आज सध्या ते तळ्यातलं पाणी नेतात ते.
आणि तो पुढचा बंधारा?
पुढच्या बंधाऱ्यात सुरकुलवाडीत पाणी आहे, परंतु ते पाणी पिण्यायोग्य नाही. वन विभागाची तिथे एक विहीर आहे, आंबदाऱ्याची विहीर म्हणतात त्याला, तर आम्ही तिकडे प्रस्ताव दिलेला आहे. जर समजा ते पाणी जर आम्हाला पिण्यासाठी मिळालं तर नवलेवाडी आणि सुरकुलवाडी किंवा उन्हाळ्याची तरी त्यांची तहान भागली जाईल.
टँकर किती पाहिजेत?
टँकर सध्या तरी आम्हाला कमीत कमी दहा हजार लिटरचे गेल्या वर्षीप्रमाणे त्यांनी ते तीन फेऱ्या जरी दिल्या तरी गावची गरज भाग भागते तिथं.
आता पिण्यासाठी का जनावरांसाठी पण?
सध्या पिण्यासाठी खूप गरजेचं आहे आणि एक महिन्यानंतर जनावरांसाठी सुद्धा गरजेचं झालेलं आहे.
सर, आपण अतिशय कार्यक्षम अधिकारी आहात. प्रश्न मार्गी कधी लागेल?
वाणी साहेब नमस्कार. वास्तविक पाहता आम्ही अठ्ठावीस तारखेला शिंदेवाडीला जाऊन आलेलो आहे. शिंदेवाडीमध्ये स्थळ पाणी पण केलेली आहे. विहिरीला पंधरा दिवस पुरेल एवढं पाणी नक्कीच होतं, त्यामुळे शिंदेवाडीचा लगेच प्रश्न येणार नाही. आता ताईंनी जो काय म्हणणं मांडलेलं आहे की बाबा नळवण्याचा विषय, नळवण्याचा विषय मी जलजीवनच्या अधिकाऱ्यांना त्याच दिवशी बोललो होतो की जर पिण्याच्या पाण्याची जर व्यवस्था केली तर माझं नळवणं गाव टँक टँकरमुक्त होईल. तर त्यांनी आपल्याला एक अर्धा दिवसात देण्याची व्यवस्था केलेली आहे. आत्ता ताईने प्रस्ताव जो दिलेला आहे नळवण्याचा, त्या संदर्भात आपण उद्याच मी ते डेप्युटी इंजिनियरला तिथं पाठवतो, कारण स्थळ पाणी करणं गरजेचं आहे. स्थळ पाणी करून उद्याच्या उद्या माझा प्रस्ताव माननीय प्रांत साहेबांकडे जाईल आणि एक दोन दिवसात मंजूर झाले की आपण टँकर चालू करू.
सर, दरवर्षी त्या भागामध्ये पिण्याच्या पाण्याची गैरसोय होते, प्रस्ताव उशिरा येतात, पर्यायाने टँकरसुद्धा उशिरा चालू होतात, मग लोकांमध्ये प्रशासन बदनाम होतं.
काहीच
आपले तिथले ग्रामसेवक वेळच्या वेळी कागदपत्रांची पूर्तता का करत नाही? टँकरची मागणी वेळेवर का करत नाहीत?
मी आता शिंदेवाडीचं मी मगाशी तुम्हाला सांगितलं की तिथली परिस्थिती अजून चांगली आहे. म्हणजे विहीर नळवण्याचं काय झालं होतं की आपल्याला जलजीवनची ती लाईन जोडायची होती, म्हणून आम्ही एक अर्धा दिवस थांबलो होतो.
नळावणे नळावणे
तशी काय हे नव्हतं, परंतु माझं त्या दिवशी नळवण्याला जायचं राहून गेलं. तिकडं दुपारी विषय होती, नाही तर मी त्या दिवशी तो विषय मार्गी लावला असता. परंतु आज प्रस्ताव आलेला आहे, मी उद्याच त्या ठिकाणी व्हिजिट करायला सांगतो आणि उद्याच्या उद्या प्रस्ताव पाठवतो आणि फार दोन दिवसात आपण त्या ठिकाणी टँकर चालू करू.
टँकर सुरू कधी होईल? Thank you sir.